नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा 22 सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून नवरात्र चालू होणार आहे. तर या 9 दिवसामध्ये माता दुर्गादेवीची विविध प्रकारे पूजा केली जाते. नवदुर्गा म्हणजे दुर्गादेवीची 9 रूपे जी नवरात्रीच्या 9 दिवसात पूजली जातात. या 9 दिवसात दुर्गादेवीने महिषासुराचा वध करण्यासाठी धारण केलेल्या 9 अवस्थाचे महत्त्व सांगितले गेलेले आहे. नवदुर्गेची पूजा केल्याने भक्तांना शक्ती, शांती, ऐश्वर, धन प्राप्त होत असते आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होते. सर्व संकटापासून माता दुर्गादेवी आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करत असते. या नवरात्रीमध्ये देवीच्या नवरूपांची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, स्कंदमाता, कात्यायनी देवी, कालरात्री देवी, महागौरी आणि सिद्धरात्री या नवदुर्गेची पूजा केली जाते. नवदुर्गेची पूजा केल्याने भक्तांना प्रत्येक प्रकारच्या संकटावर शक्ती प्रदान होत असते. त्याचबरोबर घरात मुलाची आणि पतीची खूप प्रगती व्हायला लागते. आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. दुर्गादेवीची पूजा केल्याने वर्षानुवर्ष आपल्या घरात धन संपत्ती वाढत असते. तसंच शक्ती आणि ऐश्वर प्राप्त करून देणारी आणि आध्यात्मिक शक्ती या देवीची पूजा केल्याने मिळत असते. शारीरिक क्षमता जी आहे त्यामध्ये ऊर्जा प्रदान करून देणारी देवी म्हटली गेलेली आहे. तर नवरात्रीच्या 10व्या दिवशी विजयदशमी साजरी केली जाते. तर विजयदशमीच्या दिवशी महिषासुरावर देवीच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये भक्त उपवास करत असतात आणि देवीची पूजा करत असतात. देवीच्या नवरंगाचे कपडे जे आहे ते 9 दिवस वेगवेगळे घालत असतात. प्रत्येक दिवसाच्या देवीच्या स्वरूपाची विशेष पूजा आणि नैवेद्य दाखवला जातो. या 9 दिवसामध्ये ध्यान, प्रार्थना आणि कथा वाचन, त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण केले जाते. या नवरूपामध्ये देवीचा अधिकार असतो, त्यामुळे ती जगाची निर्मिती, रक्षण आणि लय या तिन्ही गोष्टीमध्ये उपस्थित असते. तर शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले जाते. तर वर्षामध्ये गुप्त नवरात्री 2 वेळा येत असते, पण महत्त्व जे आहे जास्तीत जास्त महत्त्व नवरात्री शारदीय नवरात्रीला दिले गेलेलं आहे. त्याचबरोबर देवी ज्या आसनावर येत असते तर ते आसन अतिशय शुभ मानले जाते. तर देवी या वेळेमध्ये हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, ज्यामुळे घरात धन, धान्य, ऐश्वर यामध्ये बरकत होणार आहे आणि शेतीमध्ये धान्य जे आहे याचा पुरवठा जो आहे हा जास्त प्रमाणात होणार आहे. म्हणून या येईल या वर्षामध्ये सर्व घरामध्ये धन धान्य संपूर्ण भरून जाणार आहे. धन धान्य संपत्ती यामध्ये वाढ होणार आहे आणि घराघरात कधीही गरिबी जी आहे ती नावालाही उरणार नाही. नवरात्र हा भारतातील सर्वात महत्त्वाचा शुभ सण म्हणून ओळखला जातो. या 9 दिवसामध्ये माता अन्नपूर्णा देवी त्याचबरोबर दुर्गा देवी जी आहे ती आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. जगभरात हा सण मोठ्या थाटामाटात सर्व घरामध्ये गरबा खेळून किंवा एखाद्या मंडपामध्ये सर्व मैत्रिणी एकत्र होऊन हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करत असतात, जो दुर्गा देवीच्या नवरूपांना समर्पित केलेला आहे. नवरात्री हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. नऊ म्हणजे नऊ आणि रात्री म्हणजे रात्र, तर नवरात्री. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत 3 वस्तू ह्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. ह्या वस्तू दिल्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य यायला लागते, गरिबी यायला लागते, त्याचबरोबर आपल्या घरात सुखसमृद्धी प्राप्त होत नाही. सर्व घरात जे आहे ते दारिद्र्य आल्यामुळे घरात मन एकाग्र होत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती यामध्ये बरकत होत नाही आणि घरातील जी लक्ष्मी आहे ती घरातून बाहेर निघून जाते आणि पश्चाताप होईल. म्हणून तुम्हाला चुकूनही या 3 वस्तू या नवरात्रीमध्ये कोणाला द्यायच्या नाही. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः लिहायला विसरू नका. तर पहा, या नवरात्रीमध्ये शरद ऋतूत महत्त्वाचे सण म्हणजे नवरात्र उत्सव, दसरा, कोजागिरी पौर्णिमा, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी आणि लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा पाडवा, भाऊबीज असते. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजेच घटस्थापनेपासून आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेचे 9 दिवस असतात, म्हणजे नवरात्रीचा उत्सव या दिवसामध्ये ठेवत असतात. म्हणून या दिवसामध्ये आपल्याला रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. चुकूनही कोणाला शब्द जो आहे आपल्या तोंडातून वाईट जाईल असं वागायचं नाही. तर दुर्गा देवीचे पूजेचं महत्त्व काय आहे? तर पहा, दुर्गा देवीने महिषासुरांशी 9 दिवस युद्ध केल्यानंतर 10व्या दिवशी माता दुर्गाने त्यांचा वध केला होता. तर माता कात्यायनी दुर्गाने महिषासुराचा वध केल्यामुळे तेव्हापासून नवरात्र आणि विजयदशमी हा सण घराघरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यामुळे भगवान ब्रह्मदेवाने भगवान श्रीराम यांना दुर्गा मातेच्या देवीच्या रूपाचे असलेल्या चंडी देवीच्या पूजा करण्याचा सल्ला दिला होता. त्यांच्या सांगण्यावरूनच प्रतिपदापासून नवमीपर्यंत तिथीपर्यंत चंडी देवीची पूजा श्रीरामाने केली होती. तर भगवान श्रीरामाने 9 दिवस अन्न आणि पाणी घेतले नाही. श्रीरामाने 9 दिवस दुर्गा मातेचे रूप असलेल्या चंडी देवीच्या पूजा केल्यानंतर श्रीरामाने रावणावर विजय मिळवला होता आणि सुखरूप घरी आणले होते. तेव्हापासून नवरात्र उत्सव आणि 9 दिवस उपास सुरू झाल्याचे म्हटले गेलेले आहेत. म्हणून आपणही 9 दिवस दुर्गादेवीची त्रिकाल पूजा करावी. सकाळ, संध्याकाळ, दुपार या 9 दिवसामध्ये घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं. चुकूनही कोणाला अपशब्द बोलू नये. या 9 दिवसामध्ये मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण असेल हे पदार्थ चुकूनही घरामध्ये बनवू नका. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. वरण, भात, भाजी, पोळी हा जो पदार्थ आहे हा खायचा आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की तुमच्या घरातील या 3 वस्तू कधीही कोणाला देऊ नका. याने घर जे आहे ते तुमचं बरबाद होत असते. घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश करत असते. घरातील जो पैसा आहे तो घरातून बाहेर जात असतो आणि आपलं कर्ज जे आहे ते वाढत जाते आणि घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये एवढे दुःख अडचणी यायला लागतात की प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, धनप्राप्ती होत नाही, ऐश्वर व पैसा हातामध्ये खेळू लागत नाही. म्हणून हे 3 वस्तू जर तुम्ही चुकूनही एखादी व्यक्ती घरी आल्यानंतर तुम्ही देत असाल तर याचा पश्चाताप जो आहे तो तुम्हाला होईल. म्हणून कोणत्या अशा वस्तू आहेत तर त्या वस्तू घरातून तुम्ही जर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये येत असेल तर तुमच्या घरामध्ये या 9 दिवसामध्ये एखादी व्यक्ती घरामध्ये येऊन तुम्हाला ह्या वस्तू मागत असेल तर चुकूनही देऊ नका, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला पश्चातापाचा सामना जो आहे हा करावा लागेल आणि घरात अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी यायला लागेल. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की गरुड पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या घरातील ह्या वस्तू आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत, कारण या वस्तूचा थेट संबंध महालक्ष्मी, दुर्गा देवी आणि आपल्या कुलदेवतेशी संबंधित असतो. या वस्तूवर माता लक्ष्मीचा एवढा प्रभाव असतो की आपल्या घरात कर्ज, दारिद्र्य ही कायमची निघून जात असते. म्हणून या वस्तूवर महालक्ष्मीची सेवा असते. त्याचबरोबर ह्या वस्तू माता लक्ष्मीच्या प्रिय आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण ह्या वस्तू दुसऱ्या एखाद्या स्त्रीला देतो किंवा एखाद्या व्यक्तीला देतो तेव्हा ह्या वस्तूसोबतच माता लक्ष्मी आपलं घर सोडून निघून जात असते आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत नाही आणि ती क्रोधित होत असते. घरावर संकट यायला लागते. म्हणून आपण महालक्ष्मी जेव्हा संध्याकाळी घरात येते त्या वेळेमध्ये जर आपण ह्या वस्तू देत असाल तर ही मोठी चूक जी आहे ती तुमच्याकडून घडत आहे. हे मोठं महापाप जे आहे ते आपल्या हातून होत आहे. महालक्ष्मी आपल्या घरात कधीही येत नाही.
परिणाम याचा जो आहे तर त्या आपल्या धनावर होत असतो, पैशावर होत असतो आणि घरात हळूहळू गरिबी दारिद्र्य यायला लागते. तर जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनत असते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा आशीर्वाद असतो. या जगात जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत तर ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची, कुलदेवतेची आपल्या कुळाचारानुसार, परंपरेनुसार 9 दिवस विविध रूपाने पूजा अर्चना, तुपाची साखरेपासून त्याचबरोबर खीर असेल, फळं असेल तर हा प्रसाद ठेवून देवीची पूजा करत असतात. त्यांना 9 प्रकारचे फुले असेल, झेंडूचे फुले, विड्याच्या पानाची माळ अर्पण केली जाते, सोनं चाफ्याची माळा अर्पण केल्या जातात. म्हणून या 9 दिवसामध्ये ह्या चुका ज्या आहेत त्या चुकूनही करायच्या नाही, ज्यामुळे लक्ष्मीची कृपा जी आहे ती होत नाही आणि आपल्या पाकिटामध्ये पैसा जो आहे हा टिकून राहत नाही. तर असं विष्णू पुराणामध्ये एक उल्लेख केलेला आहे की एकदा महालक्ष्मी स्वर्गातून देवतावरती दृष्ट होऊन वैकुंठामध्ये निघून गेलेल्या होत्या आणि त्याचा परिणाम जो आहे हा स्वर्गलोकामध्ये झाला होता. म्हणून त्यांना अन्न पाणी मिळाले नव्हते, गरिबी निर्माण झाली होती. देवी आणि देवताच्या अंगावरील सर्व दागिने, भूषणे, अभूषणे, अलंकार हे गुप्त झाले होते. तेव्हा महालक्ष्मी एखादं स्थान त्याग करत असते तर त्या ठिकाणाहून जेव्हा माता लक्ष्मी आपलं जागा जी आहे ती सोडून जात असते त्या ठिकाणी दारिद्र्य वास करत असते, अलक्ष्मी वास करत असते. म्हणून जर आपण ह्या वस्तू जर आपण एखाद्या व्यक्तीला दिल्या तर त्या घरामध्ये महालक्ष्मी स्थिर राहत असते आणि आपल्या घरातील महालक्ष्मी जी आहे ती घर सोडून निघून गेल्यानंतर किंवा ज्या वस्तू आपण दिलेल्या आहेत तर त्या लक्ष्मीकारक वस्तू म्हटल्या गेलेल्या आहेत. आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित ह्या वस्तू चुकूनही कोणाला देऊ नये. तर महालक्ष्मीच्या संबंधित ह्या वस्तू खूप शुभ मानल्या जातात, म्हणून ह्या वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. तर त्यातील पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. तर पहा, मीठ हे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर यावर दिवा ठेवून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले जाते. असं म्हटलं जाते की खडी साखर जी आहे त्याचबरोबर खडे मीठ जे आहे हे माता लक्ष्मीला घरामध्ये खेचून आणण्याचं काम करत असते. मीठ हे समुद्र मंथनातून या मिठाची उत्पत्ती झालेली आहे. तसंच महालक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे. म्हणून हे मीठ जे आहे ते लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अतिशय उपयुक्त म्हटलं जाते. म्हणून जर आपल्या घरामध्ये कोणी संध्याकाळी मीठ मागत असेल तर चुकूनही आणायचं नाही. त्याचबरोबर शनिवारी मीठ हे खरेदी करू नये, यामुळे धनहानी होऊ शकते. त्याचबरोबर मीठ देत असताना चुकूनही कोणी कितीही संध्याकाळच्या वेळेमध्ये मागत असेल तर चुकूनही द्यायचं नाही, कारण याचा प्रभाव जो आहे हा धनहानीवर होत असतो. म्हणून मीठ जे आहे किंवा खडे मीठ जे आहे हे माता लक्ष्मीचा एक प्रकारचं धनप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी खूप प्रभावी मीठ म्हटले जाते. आपल्या उंबरवट्यावर नकारात्मकता दूर करण्यासाठी उंबरवट्यावर पायपुसणीखाली मीठ टाकले जाते, ज्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. म्हणून हे मीठ जे आहे हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी चुकूनही कोणी कितीही या 9 दिवसामध्ये जर मीठ मागत असेल तर चुकूनही द्यायचं नाही. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ते म्हणजे पोलपाट आणि बेलणं. तर होय, अनेकांना या गोष्टीबद्दल माहिती नसतात. 99% स्त्रिया ह्या चुका करत असतात. अनेक घरामध्ये अशी प्रथा दिसून येते की एकमेकांना पोलपाट दिले जाते. तर मित्रांनो किंवा घरातील स्त्रिया असेल तर पोलपाट आणि बेलणे ही अशी एक वस्तू आहे की एकमेकाशी जोडली जाते. जसं की पती पत्नी हे एकमेकाशी जोडले जातात, तसंच जे पोलपाट आणि बेलणं आहे हे एकमेकाशी जोडलं जाते, जे आपण कोणालाही या 9 दिवसामध्ये नवरात्रीमध्ये चुकूनही द्यायचं नाही, कारण या वस्तूचा थेट संबंध माता लक्ष्मीचे आहे. या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुसत असते. आपल्या घरात जे अन्न शिजवत असतो, जी भाकरी आपण बनवत असतो, चपाती बनवत असतो किंवा तांदळाची भाकरी बनवत असतो, पोळी बनवत असतो, तर या बेलण्याने आणि या पोलपाटाने बनवत असतो आणि खातो ते तयार करण्याचं काम जे आहे तर ते पोलपाट आणि बेलणं करत असते. जेव्हा आपण हे आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीलाच बाहेर पाठवतो तेव्हा अन्नपूर्णाही आपल्यावर रागवत असते, कारण अन्नपूर्णा देवी जी आहे ही माता पार्वतीचं रूप म्हटलं गेलेलं आहे. पण सोबतच अशा घरात अन्नपूर्णा देवी जी आहे ही राहत नाही. म्हणून चुकूनही आपल्याला जे पोलपाट आहे, बेलणा आहे हे कोणालाही द्यायचं नाही. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तवा. तर पहा, तवा जो आहे याचा थेट संबंध जो आहे हा लक्ष्मी देवीच्या निगडीत समजला गेलेला आहे. या तव्यासंबंधी वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले गेलेले आहेत. तर असं म्हटलं जाते की तवा आपण जेव्हा गॅसवर ठेवतो त्यावेळेमध्ये संध्याकाळच्या वेळेमध्ये चुकूनही तवा धुवू नये. तवासुद्धा माता लक्ष्मीचा थेट संबंध निगडीत आहे, तव्याशी जोडलेला आहे. तवा देत असताना चुकूनही कोणाला द्यायचा नाही, कारण तवा जो आहे हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी म्हटला जातो. तव्याशी निगडीत काही वस्तू ज्या आहेत तर त्या देऊ नये. जसं की आपण लोखंडी वस्तू आहेत किंवा कोणीही किती मागत असेल या नवरात्रामध्ये तर लोखंडी वस्तू द्यायच्या नाही. जर ज्यांच्या घरामध्ये तवा आहे हा सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये याचे नियम सांगितले गेलेले आहेत. संध्याकाळी तवा हे 6 वाजल्यानंतर धुवू नये. असं म्हटलं जाते की रात्री धुत असताना लवकर स्वयंपाक करून धुवायचा आहे.
कारण संध्याकाळी तवा जो आहे हा उघडा ठेवू नये. उघडा ठेवल्यामुळे घरात दारिद्र्य येत असते. उभाही ठेवू नये. त्यामुळे आपल्याला हा जो तवा आहे हा आडवाच ठेवायचा आहे. जसं आपण जेवणाचा ताट ठेवतो तसाच आपल्याला तवा जो आहे हा घरामध्ये ठेवायचा आहे. चुकूनही आपल्याला पालथा ठेवायचा नाही, उभा ठेवायचा नाही. त्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होत असते आणि घरात आपल्या दारिद्र्य येत असते. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ते म्हणजे दूध किंवा दही असेल, तांदूळ असेल, हे धनासंबंधी म्हटलं गेलेलं आहे. ह्या वस्तू सूर्य माळवल्यानंतर आपण एखाद्या व्यक्तीला, बाहेरील व्यक्ती जेव्हा घरामध्ये येत असते, कितीही मागत असेल तर ह्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. कारण एखाद्या व्यक्तीला दूध देत असतो, दही देत असतो, तांदूळ किंवा काही वस्तू देत असतो, पैसा देत असतो, तर जेव्हा माता लक्ष्मी घरामध्ये येत असते संध्याकाळच्या वेळी, त्यावेळेमध्ये आपल्या उंबरवट्याहून ह्या वस्तू घराच्या बाहेर न जाव्या याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण आपण ह्या वस्तू जेव्हा देत असतो तर या वस्तूच्या प्रभावाने माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात असते. कारण याचा थेट संबंध माता लक्ष्मीचा जोडलेला आहे. कारण ह्या वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप शुभ मानल्या जातात. कारण दह्याने आणि तांदूळाने माता लक्ष्मीचा अभिषेक केला जातो. दुधाने देखील माता लक्ष्मीला पूजले जाते, अभिषेक केले जाते. म्हणून ह्या वस्तू चुकूनही संध्याकाळ झाल्यानंतर देऊ नका. त्यानंतर अशा काही वस्तू आहेत की तंत्र मंत्र या वस्तूवर केल्या जातात. म्हणून तुमच्या घरात सगळं काही सुरळीत जर चालू असेल किंवा काही सर्व गोष्टी आहे ह्या मंगल चालू असेल तर ही वस्तू घराबाहेर दिल्याने किंवा एखाद्या व्यक्तीला, स्त्रियाला दिल्याने आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये शांतीभंग पावत असते. हळूहळू घरातील पैसा जो आहे हा बाहेर निघून जात असतो. आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसे देऊ नका की जी व्यक्ती तुमच्या जवळची आहे किंवा असं केल्याने आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या घरामध्ये संपत्ती जी आहे ती तुमच्या घरामध्ये जेव्हा संध्याकाळ होते किंवा माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते, सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण आपल्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असं केल्याने आपले नातेसंबंध जे आहे ते तुटत असतात. नात्यामधील प्रेम जे आहे किंवा संबंध जे आहे हे समाप्त होत असतात. आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसे देऊ नका की जी व्यक्ती आपल्याकडून पैसे घेत असते आणि एखाद्या चुकीच्या कामामध्ये हे पैसे जे आहे ते इन्व्हेस्ट करत असते, पैसे घेऊन कोणाचे मन दुखवत असते. म्हणून याचा विपरीत परिणाम जो आहे हा आपल्यावर होत असतो. कारण आपण दिलेले पैसे जे आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी म्हटले जाते. म्हणून या पैशामध्ये जर एखादी व्यक्ती आपण पैसे देत असतो तर ती व्यक्ती या पैशामध्ये काही चुकीचे काम जर करत असेल तर त्या व्यक्तीला चुकूनही हे पैसे देऊ नका. यामुळे आपल्यालाही पाप जे आहे ते घडावं लागते.
तर याचा परिणाम जो आहे हा आपल्यावरही होत असतो आणि त्या व्यक्तीवरही होत असते. म्हणून या 9 दिवसामध्ये एखादी व्यक्ती कितीही पैसे मागत असेल तर ते पैसे चुकीच्या कामामध्ये जर वापरत असेल तर किंवा चुकीच्या कामामध्ये दुष्कर्मामध्ये त्या पैशाचा वापर करत असेल तर लक्ष्मी तुमची साथ जी आहे ती कायमची सोडून जाणार आहे. म्हणून अशा अधर्म कामात उपयोगी येऊ लागेल तर त्याचे पाप जे आहे किंवा नकळत कळत जे चुका आहे ते तुमच्याकडून घडत आहे, ते केवळ त्या व्यक्तीलाच नव्हे तर तुमच्यासुद्धा जीवनामध्ये संकट निर्माण होणार आहेत. तुमच्याही पदरात हे पाप पडू शकते. म्हणून चुकूनही ह्या वस्तू ज्या आहेत ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हटल्या गेलेल्या आहेत. म्हणून या 9 दिवसामध्ये चुकूनही या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये या 9 दिवसामध्ये जी झाडे आहे, झुडपे आहे हे वाळलेले असेल, तुळस वाळलेली सुकलेली असेल तर ती काढून टाकायची आहे. किंवा आपल्या छतावर काही तुटलेल्या वस्तू असेल किंवा काही सुकलेले झाडं आहे, हे नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक म्हटलं जाते. हिरवं झाड हे सकारात्मक ऊर्जेचं स्तोत्र म्हटलं गेलेलं आहे. म्हणून छतावर किंवा आपल्या आजूबाजूला जर झाडे वाळलेले असेल तर ते तोडून आपल्याला व्यवस्थित साफसफाई करायची आहे. जर आपल्या स्लॅबवर गंजलेल्या वस्तू असेल तर ह्या नकारात्मकता आपल्या घरामध्ये आणून देत असतात, ज्यामुळे घरात पैसा हा टिकत नाही. जर तुमच्या स्लॅबवर किंवा छतावर ह्या तुटलेल्या वस्तू असेल तर ह्या काढून या नवरात्रीमध्ये टाकायच्या आहेत. म्हणून या नवरात्रीमध्ये चुकूनही ह्या वस्तू आहेत ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हटल्या गेलेल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला ह्या चुकून आपण वस्तू दिल्या तर आपल्या घरातून कायमची लक्ष्मी जी आहे ती निघून जात असते. त्याचबरोबर हळद ही श्री विष्णूचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, कारण श्री हरी विष्णूला हळद ही अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद अर्पण करून, खंडोबा देवताला हळद अर्पण करून आपल्या कुलदेवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये चुकूनही हळद जी आहे ही कोणी कितीही मागितली तरी द्यायची नाही, कारण याचा थेट संबंध जे आहे श्री हरी विष्णूशी आणि माता लक्ष्मीशी येत असतो. हळद दिल्याने धनवृद्धी होत असते, पैसा घरामध्ये टिकत नाही. म्हणून हळद जी आहे ही चुकूनही द्यायची नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हळद ही अत्यंत उपयुक्त म्हटले गेलेले आहेत. म्हणून ह्या वस्तू ज्या आहे पैसा, हळद किंवा काही वस्तू आहेत ह्या सांगितल्या गेलेल्या आहेत, तर ह्या वस्तू चुकूनही या 9 दिवसामध्ये चुकूनही कोणाला देऊ नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.